Kolkata येथील सरकारी रुग्णालयात ज्युनियर महिला डॉक्टरसोबत झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण देश हादरला असून देशातील अनेक सरकारी रुग्णालयांमधील डॉक्टर या घटनेविरोधात आंदोलन करत आहे. अत्यंत क्रूर पद्धतीने महिलेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्या निषेधार्थ नाशिकच्या श्री सप्तशृंगी आयुर्वेद विद्यालयातील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी देखील दिनांक 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी नाशिकच्या पंचवटी हिरावाडी ते कमलनगर चौक परिसरात कॅन्डल मार्च काढून पीडित महिलेला योग्य तो न्याय मिळावा व तिच्यावर अत्याचार केलेल्या आरोपीला सजा मिळावी यासाठी हा कॅन्डल मार्च काढण्यात आला होता.
सुरक्षा हमारी सुरक्षा हमारा अधिकार. We want justice. We want justice.
यावेळी जान्हवी जाधव, प्रज्ञा खैरनार, साक्षी श्रीराम, मीनाक्षी श्रीराम, श्रेया देशमुख, विशाखा, अक्षय खैरनार, प्रतीक गजमल तसेच विद्यालयात शिकणारे मुली व मुले, परिसरातील नागरिक जास्त संख्येने उपस्थित होते.
आम्ही सप्तशृंगी आयुर्वेद महाविद्यालया हिरावाडी नाशिक इथले विद्यार्थी आज आपल्या देशामध्ये जी घटना घडली आहे, डॉक्टर मौमिता देबनाथ यांचा बलात्कार होऊन क्रूर हत्या करण्यात जे आलं आहे त्याबद्दल निषेध करण्यासाठी एकत्र जमले आहोत.
आज आपण समाजात जी घडणारी घटना आहे त्याबद्दल एकजुटीने उभे राहून समाजात परिवर्तन घडवू शकतो आणि समाजात होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा लढू शकतो.
हा लढा न्यायासाठी आहे, अन्यायाविरुद्ध आहे, म्हणून एकजुटीने येऊन हे आपण जिंकू शकतो, म्हणून आम्ही इथे जमले आहोत.
या प्रकरणानंतर तरी महिलांविषयासाठी महिलांबद्दल नाही का काहीतरी कायदे बनवणे आवश्यक आहे.
ही समाजाला अत्यंत काळीमा फासणारी घटना घडलेली आहे, तरीही अजून समाजातल्या बऱ्याच घटकांना याबद्दल काही माहिती नाही.
हा विषय मेडिकल फील्डला मर्यादित नसून हा सर्वसामान्यांसाठी एक प्रॉब्लेम आहे. तर आपण नक्की याच्यासाठी प्रयत्न करावे, जास्तीत जास्त लोकांना याबद्दल कळवावे.
We want justice. We want We want Save doctors.
justice. justice. Save nation.
Save doctors.
Save nation.
अपराधीला.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.